दुसरी बातमी महत्त्वाची, गाजलेल्या मुंबई महानगरपालिका रस्ते घोटाळ्याच्या चौकशी संदर्भातली. मुंबई महानगरपालिकेच्या रस्ते घोटाळ्या प्रकरणी 100 अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची चौकशी पूर्ण झाली आहे. या चौकशीमध्ये 100 पैकी 96 अधिकारी आणि कर्मचारी दोषी आढळले असून 4 जण निर्दोष असल्याचं सिद्ध झालंय. या दोषींपैकी 4 जणांना नोकरीतून बडतर्फ करण्यात आलंय, तर इतर जणांवर दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे. मुंबईतल्या 234 पैकी 34 रस्त्यांच्या कामांची चौकशी पूर्ण झाली आहे. उर्वरित 200 रस्त्यांच्या कामातील त्रुटींची जबाबदारी निश्चित करण्याचं काम प्रगतीपथावर असून तो अहवालही लवकरच सादर होणार आहे. अतिरिक्त आयुक्तांच्या चौकशी अहवालानंतर कामाच्या स्वरूपानुसार जबाबदारी निश्चित करण्याचे आदेश उपायुक्त विशेष अभियांत्रिकी रमेश बांबळे आणि चौकशी अधिकारी राजेंद्र रेळेकर यांना दिले होते. त्या अहवालावर आयुक्तांनी ही शिक्षा सुनावली आहे. अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या संपर्कात आहेत. कृष्णात, काय अधिक माहिती आहे?
मुंबई महापालिका च्या रस्ते विभागातील हा सर्वात मोठा घोटाळा जो आहे तो समोर आला होता. याची बऱ्याच राजकीय पटलावर देखील मोठ्या प्रमाणात चर्चा देखील झाली होती. ज्याप्रमाणे पहिल्या टप्प्यामध्ये 34 रस्ते जे आहेत त्या रस्त्या प्रकरणातील कामांची चौकशी झाली होती, ज्यामध्ये 352 कोटी रुपयांचं हे काम होतं आणि ज्यामध्ये जे 14 कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याचं निष्पन्न झालं होतं आणि त्या माध्यमातून ही संपूर्ण चौकशी झाल्यानंतर 6 कंत्राटदारांना देखील ब्लॅकलिस्ट करण्यात आलं होतं. परंतु या संपूर्ण रस्ते घोटाळा प्रकरणात जे प्रशासनातील अधिकारी आहेत, रस्ते विभागातील जे अभियंता आहेत, त्यांचा रोल जो आहे तो फिक्स करण्याचं काम जे आहे ती ह्या चौकशी समितीनं केलं होतं आणि त्यांच्यावर कोणत्या प्रकारची शिक्षा देण्यात यावी ह्या संदर्भातली शिफारस जी आहे ती या चौकशी समितीने दिली होती. आता यामध्ये 100 पैकी जवळपास 96 जण दोषी झालेले आहेत, त्यापैकी 4 जणांना काढून टाकण्यात येणार आहे. त्याचबरोबर इतर जे आहेत तर इतर जणांना काही जणांचं वेतन जे आहे ते वेतन 3 वर्षासाठी रोखण्यात आलेलं आहे, काही जणांचं 2 वर्षासाठी वेतन रोखण्यात आलेले आहे, काही जणांचं निवृत्त वेतन जे आहे त्यामध्ये हे केलेलं आहे, कटौती केलेली आहे. अशा प्रकारे वेगवेगळ्या शिक्षा ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. परंतु हे पहिल्यांदा असं होतंय की मुंबई महापालिकेच्या संपूर्ण इतिहासामध्ये की इतक्या मोठ्या संख्येनं अधिकारी जे आहेत ते एका रस्ते घोटाळा प्रकरणात दोषी आढळत आहेत आणि त्यांच्या शिक्षावर शिक्षा केली जाते आणि त्याची अंमलबजावणी करण्याची आता वेळ आलेली आहे. त्यानंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये जे 200 रस्ते घोटाळा प्रकरण आहे त्यामध्ये देखील जे 200च्या आसपास जे अधिकार आहेत त्या संदर्भातली चौकशी जी आहे ती अद्याप कार्य प्रगतीवर आहे. त्याचा अहवाल आल्यानंतर देखील संबंधित आणखी अधिकारी जे आहेत, अभियंते आहेत, त्यांना शिक्षा सुनावली जाईल.
धन्यवाद कृष्णात या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय महत्त्वाच्या अशा या रस्ते घोटाळ्याच्या चौकशी प्रकरणी आता 96 अधिकारी दोषी आढळले, त्यांच्यावरती जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात येणार आहे. या संदर्भात आयुक्तांनी त्यांना शिक्षा सुनावली आहे.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.